खणखणीत आवाज, अमोघ वाणी आणि रुबाबदार व्यक्तिमत्व या आयुधानाशी रसिकांच्या मनावर राज्य करणारे चतुरस्थ अभिनेते SHARAD PONKSHE. Sharad Ponkshe यांचं नाव उच्चारलं की नथुराम गोडसे हे ओघानं येतच. समर्थ अभिनयाने नथुराम गोडसेच्या भूमिकेला पोंक्षे यांनी न्याय दिला, पण या नाटकामुळे त्यांना प्रचंड संघर्षाला, टोकाच्या टीकेलाही सामोरं जावं लागले. फक्त नथुराम गोडसे एवढीच त्यांची ओळख नाही. चित्रपट, मालिका, नाटक अशी मुसाफिरी करणाऱ्या पोंक्षे यांच्या असंख्य भूमिका चाहत्यांच्या मनात कोरल्या गेल्या आहेत. वादळवाटमधला देवराम खंडागळे असो किंवा अग्निहोत्रमधला महादेव, भूमिकेचं सोनं करणाऱ्या पोंक्षे यांना कर्करोगाने ग्रासलं, पण हार मानणं त्यांच्या स्वभावात नाही. विनायक दामोदर सावरकर यांच्या विचारांची कास पकडून वाटचाल करणाऱ्या पोंक्षे यांनी कर्करोगाला पुरून उरत पुन्हा झेप घेतली. उमेदीच्या काळात नोकरी सांभाळून नाटकाची आवड जोपासणारे पोंक्षे यांचा चरित्रपट युवा कलाकारांसाठी प्रेरणादायी असाच आहे. SHARAD PONKSHE यांनी 1989मध्ये व्यावसायिक रंगभूमीवर पहिलं पाऊल टाकलं, पण त्या काळात स्वतःमधील क्षमता सिद्ध करता येईल अशी सकस भूमिका त्यांना मिळत नव्हती. विक्रम गोखले, यशवंत दत्त, प्रभाकर पणशीकर अशा मातब्बर अभिनेत्यांकडून शरद पोंक्षेंना अभिनयाचे प्रशिक्षण मिळाले. जिथे शब्द संपतात तिथे अभिनयातून कसं बोलायचं ही कसब SHARAD PONKSHE यांनी दिग्गज कलाकारांकडून मिळवली. त्या काळात ते बेस्टमध्ये नोकरी करायचे. भाईंदरवासी असल्याने पहाटे 4 वाजता त्यांचा दिवस सुरू व्हायचा. पहाटे बरोबर 5:30ची ट्रेन पकडून ते थेट बेस्टच्या कार्यालयात जायचे. त्यानंतर 3:30ला कामावरून सुटले की थेट शिवाजी मंदिर नाट्यगृह गाठायचे. लहानपणी शरद पोंक्षेचं मन काही केल्या अभ्यासात रमेना. शेवटी त्यांनी डिझेल मेकॅनिकचा कोर्स करण्याकडे मोर्चा वळवला. परीक्षा यशस्वीरित्या पास करून ते नोकरी करू लागले. इतर सहकार्यांबरोबर जुळवून घेऊन ते नोकरी आणि नाटक याचा उत्तम मेळ साधायचे. बेस्टमध्ये एक एक दिवस सरत होता, पण आयुष्यात टर्निंग पॉईंट देणारी साजेशी भूमिका त्यांना मिळत नव्हती. पुढे 6 मार्च 1998 हा दिवस त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा दिवस ठरला. नथुराम नाटकामधील विविध भूमिकांसाठी ऑडिशन घेतल्या जात होत्या आणि त्यांच्या जवळच्या मित्राने त्यांचं नाव या ऑडिशनसाठी सुचवलं होतं. नाटकाचं दिग्दर्शन तेव्हा विनय आपटे यांनी केलं होतं. मी नथुराम गोडसे या नाटकाच्या ऑडिशनवर गेल्यावर विनय आपटेंनी शरद पोंक्षेंना थोडा वेळ बसवलं आणि त्यानंतर वाचन करण्यास सांगितलं. शरद पोंक्षेचा भारदस्त आवाज, वाचनाची लकब आणि त्याच्यावर भाषेवरचं प्रभुत्व पाहून विनय आपटेंना नथुरामाच्या भूमिकेसाठी योग्य नायक मिळाल्याची जाणीव मनोमन झाली होती.
पण शरद पोंक्षे यांनी ऑडिशन देण्यापूर्वी मंगेश भिडे आणि प्रसाद ओक या दोन कलाकारांची नावे नथुरामच्या भूमिकेसाठी चर्चित होती. शरद पोंक्षेचं प्रभावी वाचन ऐकून प्रसाद ओकने तेव्हा स्वतःहून माघार घेतली होती. शेवटी नथुराम कोण साकारणार याबद्दल प्रत्येकाच्या मनात उत्कंठा निर्माण झाली. 8 ते 10 दिवसांनी नथुरामाच्या भूमिकेसाठी शरद पोंक्षे यांचं नाव जाहीर करण्यात आलं. मी नथुराम गोडसे बोलतोय नाटक बरोबरच शरद पोंक्षेंनी मराठी मालिका विश्वातही आपला दबदबा निर्माण केला. दामिनी ही त्यांची पहिली मालिका. यात त्यांना साधा, सरळ आणि सज्जन असा उदय कारखानीसचं पात्र साकारलं. मालिकेच्या जवळपास 1400 भागापर्यंत त्यांनी हे पात्र रंगवलं. पण छोट्या पडद्यावर खऱ्या अर्थाने शरद पोंक्षेंचं नाव वादळ देवराम खंडागळे या रूपात धडकलं. 2003मध्ये त्यांनी वादळवाटमध्ये एंट्री घेतली. मालिकेत जवळपास 60 ते 70 भागानंतर आलेला देवराम खलनायक असूनही अल्पविधीतच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला. या भूमिकेसाठी शरद पोंक्षे यांनी सलग 3 वर्ष उत्कृष्ट खलनायकचा पुरस्कार मिळवला होता. देवराममुळे त्यांना अनेक वर्ष खलनायकाच्या भूमिकेसाठी ऑफर येऊ लागल्या. देवरामच्या साथीने कुंकू या मालिकेमधील परशुराम देखील विशेष लक्षात राहतो. वादळवाट, कुंकू, भैरोबाच्या यशानंतर शरद पोंक्षेच्या वाट्याला छोट्या पडद्यावर अजरामर ठरलेली अग्निहोत्र ही मालिका आली. शरद पोंक्षे एकीकडे मालिका विश्व जगत होते, तर दुसरीकडे मी नथुराम गोडसे बोलतोय नाटकाचा प्रवास अविरतपणे सुरू होता. कालांतराने 2016 रोजी शरद पोंक्षे लिखित हे राम नथुराम हे नाटक नव्या रूपात रंगभूमीवर आलं. 1998 ते 2018 असे 20 वर्ष 1100 प्रयोग करून शरद पोंक्षे यांनी या नाटकाचे प्रयोग बंद केले. अलीकडे हे नाटक फक्त 50 प्रयोगासाठी पुन्हा रंगभूमीवर आलं आहे. नथुराम गोडसे हे नाटक जिथे संपलं तिथे रंगभूमीवरचं एक वादळ संपलं आणि शरद पोंक्षे यांच्या खऱ्या आयुष्यात दुसऱ्या वादळाची सुरुवात झाली. हे दुसरं वादळ म्हणजे कॅन्सर. कर्करोगाचं निदान झाल्यावर शरद पोंक्षे यांनी कोणालाही कल्पना न देता यावर उपचार घेतले, कारण त्यांना कोणाचीही सहानुभूती नको होती. जवळपास 6 महिने औषधोपचार केल्यानंतर जुलै 2019मध्ये ते ठणठणीत बरे झाले. कर्करोगाची सावली पडलेल्या शरद पोंक्षेंनी 2019मध्ये हिमालयाची सावली या नाटकातून रंगभूमीवर पुनरागमन केलं. वीर सावरकरांच्या विचारांचा फार पूर्वीपासून शरद पोंक्षे यांच्यावर प्रचंड प्रभाव आहे. मी जर एखाद्या व्यक्तीला आयुष्याचा आदर्श किंवा त्या व्यक्तीचं संपूर्ण जीवनाचं आकलन केलं असेल तर ते आहेत स्वातंत्र्यवीर सावरकर, असे अभिनेते आवर्जून सांगतात. परखड विचारामुळे अनेकदा त्यांना ट्रोलिंगचा सामनाही करावा लागतो, पण या ट्रोलर्सला ते कधीही गांभीर्याने घेत नाहीत.
गंभीर आजाराला हरवत खऱ्या आयुष्याच्या शर्यतीत ते जिंकले. कर्करोगमुक्त झाल्यावर त्यांनी बाईपण भारी देवा चित्रपटात अण्णाची भूमिका साकारली. इतिहासातील नथुराम, दामिनीमधील सज्जन उदय, वादळवाटचा कपटी देवराम असो किंवा बाईपणमधला खाष्ट अण्णा, या वैविध्यपूर्ण भूमिकामुळे शरद पोंक्षे नेहमीच हिरोच्या भाऊगर्दीत अभिनेते आणि नट म्हणून उठून दिसतात.